जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या मैदानात अकरा, बारा आणि तेरा जानेवारी रोजी जिल्हास्तरीय सिद्धा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात एकूण पंचेचाळीस स्टॉल उभारण्यात आले. यामध्ये पस्तीस विक्रीसाठी, सात खाद्यपदार्थांचे स्टॉल आहे. आज खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते विक्री करण्यात येणाऱ्या स्टॉलचं उद्घाटन करण्यात आलं. त्यांनी यावेळी महिलांना शुभेच्छा दिल्या. ग्रामीण भागातील महिलांची आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शहरवासियांनी आपल्या कुटुंबासमवेत भेटी देऊन मोठ्या प्रमाणात खरेदी करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी यावेळी केले. जिल्ह्यात एकूण वीस हजार बचत गट असून बचत गटांचे बावीस कोटी पंचेचाळीस लक्ष खेळते भांडवल असून सातशे बारा कोटी कर्ज उपलब्ध करून देण्यात आले असल्याचं प्रास्ताविकात जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे यांनी प्रास्ताविकात सांगितलं. उद्घाटन प्रसंगी भरत राजपूत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राघवेंद्र घोरपडे, शिक्षणाधिकारी नियोजन अरुणा भूपकर, सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता अनिल मुंगीकर, गंगापूर गटविकास अधिकारी सुहास वाघचौरे, गटविकास अधिकारी खुलताबाद प्रकाश नाईक, नेट बँकचे व्यवस्थापक मंगेश केदार आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.